प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने नुकताच पुण्यातील येरवडा कारागृहातील महिला सुधारणा पुनर्वसन याला भेट दिली होती. या भेटीचं विशेष कारण सांगताना प्राजक्ता माळी म्हणाली की, सेवेचा सर्वोत्तम प्रकार म्हणजेच कोणाची तरी मनस्थिती उंचावते. श्री श्री रविशंकर जी मी माझ्या लहानशा क्षमतेने तसंच करण्याचा प्रयत्न केला. एक छोटी ध्यानसत्र घेतली. गुरुदेव म्हणतात, आपल्याला कधी कधी रुग्णालयात, कारागृहात, शेती या ठिकाणी जावे लागते. त्यामुळे आपल्याला आठवतं की आपलं आयुष्य किती कृतज्ञतेने भरलेलं आहे. अतिशय खरे. संधी दिल्याबद्दल धन्यवाद. माहेर महिला गृह, असं अभिनेत्री प्राजक्ता माळी व्हिडिओ शेअर करत म्हणाली आहे. तर नुकताच अभिनेत्री प्राजक्ता माळी श्री श्री रविशंकर यांच्या आश्रमाशी जोडलेली आहे. या आश्रमातील छोटी ध्यानसत्र या महिला कारागृहात जाऊन घेतली आहेत. तर अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.